नंदुरबार तालुक्यातील रनाळे येथे जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते सुमारे दीड कोटी रुपयापेक्षा जास्त विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. विकास कामासाठी डॉक्टर विजय कुमार गावित, खासदार डॉक्टर हिना गावित तसेच जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या विविध योजनेमधून विकास निधी उपलब्ध करून दिला. यात ठक्कर बाप्पा योजनेतून बस स्टँड जवळील आदिवासी वस्तीमध्ये पंधरा लाख रुपयांचे पेवर ब्लॉक बसविणे, बोहरी मोहल्ला लगत आदिवासी वस्तीमध्ये दहा लाख रुपयांचे पेवर ब्लॉक बसवणे, कुत्रीहटी आदिवासी वस्तीमध्ये पंचवीस लाख रुपयांचे सामाजिक सभागृह बांधणे, आमदार निधीतून मराठी शाळा ते पिंपळेश्वर महादेव मंदिरापर्यंत पेवर ब्लॉक बसवणे इत्यादी कामासोबत विविध प्रकारच्या समस्यांविषयी चर्चा करण्यात आली.
आज रनाळा येथे विविध कामांचा उद्घाटन सोहळा पार पडला. माननीय नामदार आदिवासी विकास मंत्री विजयकुमारजी गावित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, संसदरत्न खासदार हिनाताई गावित यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रियाताई गावित यांच्या हस्ते आज एक कोटी पासष्ट लाखाचा कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. यामध्ये साहेबांनी ठक्कर बाप्पा विभागामार्फत पन्नास लाख रुपये, अल्पसंख्याक विभागामार्फत पस्तीस लाख रुपये, पंचवीस पंधरा डी पी डी सीमधून पन्नास लाख रुपये, आमदार निधीतून वीस लाख रुपये, याप्रमाणे एक कोटी पासष्ट पासष्ट लाखाचे का साहेबांनी कामं दिले. रनाळा गावात प्रथमच एवढ्या प्रमाणात कामं दिल्याबद्दल प्रथम तर मी साहेबांचे आभार व्यक्त करतो का साहेबांनी खरंच सा गावावरती प्रेम दाखवलं आणि इथून येणाऱ्या पुढच्या कालावधी पण साहेबांनी शब्द दिलेला आहे की बुवा मी गावाला जितू एवढं करून देईल की गावात पुढं चालून काम करायला जागा नाही राहणार. तर मी साहेबांचे, हिनाताईचे व सुप्रियाताईंचे आभार व्यक्त करतो का गावावरती असेच प्रेम असू द्या.
maharashtra tv twenty फोरसाठी मिर्झा आफिक, नंदुरबार.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधी ज्वेलर्स। पच्चीस साल का शुद्धता का भरोसा, लोंधी ज्वेलर्स, सीताबड़ी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.